मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरचा छावा नावाचा सिनेमा आला, भरपूर गाजला, प्रचंड गल्ला गोळा केला. त्या सिनेमानं लोकांनी छावा या सिनेमाची चर्चा करायला सुरुवात केली. छावा या सिनेमात काय दाखवलंय याबद्दल लोक एकमेकांशी बोलत राहिले. सिनेमा बघणारे भारावून गेले. सिनेमामध्ये संभाजी महाराजांचा रोल कुणी कसा केला याच्या चर्चा घडल्या. संभाजी महाराजांनी काय केलं जन्माला येऊन आणि आम्हा भारतीयांना काय दिलं याच्याबद्दल लोक बोलत राहिले. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर एखादा सिनेमा पाहणं आणि त्याबद्दल बोलत राहणं एवढंच छोटं कर्तृत्व छत्रपती संभाजी महाराजांचं नाही. स्वतःच्या विचारासाठी, स्वतःच्या स्वराज्यासाठी, स्वतःच्या पित्याचं ऋण फेडण्यासाठी आणि स्वधर्मासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी जो अतुलनीय पराक्रम गाजवला आणि ज्या निडरपणानं ते मृत्यूला सामोरे गेले, तसा निडरपणा जगाच्या इतिहासात तत्पूर्वी कोणी दाखवलेला दिसत नाही. छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्यासाठी केलेलं बलिदान आणि त्यासाठी त्यांनी भोगलेल्या यातना या केवळ अलौकिक आहेत. जगाच्या इतिहासात अशा पद्धतीनं मृत्यूला सामोरं जाणारा दुसरा महापुरुष नाही. येशू ख्रिस्तांना अशा पद्धतीचं मरण जे आहे ते दिलं गेलं. क्रुसावर चढवून त्यांच्या शरीरावर खिळे ठोकले गेले आणि येशू ख्रिस्त हे धीरोदात्त पद्धतीनं मृत्यूला सामोरे गेले. ख्रिश्चन जगतामध्ये गावागावामध्ये येशू ख्रिस्तांच्या मूर्ती बसवलेल्या आहेत. कोणत्याही चर्चमध्ये तुम्ही गेलात तरी येशू ख्रिस्तांची करुणेनं भरलेली मूर्ती तुम्हाला पाहायला मिळते. युरोपियन आणि अमेरिकन संस्कृतीमध्ये वाढलेले मोठे शास्त्रज्ञ, कलावंत, अभ्यासक दर रविवारी चर्चमध्ये जातात, येशूच्या मूर्तीसमोर उभे राहतात, प्रार्थना करतात आणि त्यांना पावन झाल्याचा, पवित्र झाल्याचा भास होतो. त्यांच्या चित्तवृत्ती भानावर येतात, त्यांचं सैरभैर झालेलं मन जे आहे ते जागेवर येतं आणि अपूर्व अशा आनंदाचा त्यांना आस्वाद घेता येतो, असं त्यांच्या वेगवेगळे लोकांच्या लिखाणावरून समजून येतं. येशू ख्रिस्तांच्या तोडीचं बलिदान भारतीय समाजामध्ये जर कोणी केलं असेल तर ते छत्रपती संभाजी महाराजांनी आहे. एका बाजूला येशू ख्रिस्तांच्या वाट्याला हजारो चर्चेस, हजारो मंदिरं आणि हजारो मूर्ती आणि दर रविवारी प्रार्थना करणारे त्यांचे भक्त, हे आपण चित्र जेव्हा पाहतो त्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांच्या दुर्दैवाची कहाणी अजून संपलेली नाही हे लक्षात येतं. इतक्या धीरोदात्तपणानं मृत्यूला सामोरं गेलेल्या संभाजी महाराजांना बदनाम करण्यासाठी काही अभ्यासकांनी, स्वतःला अभ्यासक म्हणवणाऱ्या तोतया लफंग्यांनी जे आहे ते गेली 350 वर्ष मोहीम चालू ठेवलेली आहे. तोच माणूस मृत्यूला इतक्या धाडसानं सामोरं जाऊ शकतो ज्याच्याकडे काही विचार आहे, ज्याच्याकडे चारित्र्य आहे आणि जो निर्व्यसनी आहे हे कधीतरी समजावून घेतलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा मुलगा हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या संस्कारात लहानाचा मोठा झालेला आहे आणि त्यामुळं त्याचं वर्तन त्याच्या पित्याला शोभेल असंच होणार हेही जाणून घेतलं पाहिजे. मात्र यातलं काहीही जाणून न घेता स्वतःच्या हातातला ग्लास तोंडाला लावत छत्रपती संभाजी महाराजांच्या नसलेल्या व्यसनांबद्दल गेली 100-150 वर्ष बोलणाऱ्या लोकांनी छत्रपती संभाजी महाराजांची मोठ्या प्रमाणात बदनामी केली. छत्रपती संभाजी महाराजांवर कथा लिहिल्या, कादंबऱ्या लिहिल्या, नाटकं लिहिली आणि त्या नाटकांमध्ये अस्तित्वात नसलेलं गोदावरी नावाचं एक पात्र, आणखी काही पात्र टाकून संभाजी महाराजांचं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न केला गेला. संभाजी महाराजांसारखा अत्यंत शूर आणि पराक्रमी राजा जो आहे तो शीघ्रकोपी होता, तो कुठलंही धोरण असणारा नव्हता आणि त्यानं जे आहे ते आपल्या सावत्र आईचा म्हणजे सोयरा राणींना भिंतीत चिणून मारलं अशा पद्धतीच्या अफवा आणि कथाही त्यांच्याबद्दल पसरवल्या गेल्या. छत्रपती संभाजी महाराजांनी शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातल्या काही प्रधानांना जे आहे ते दुष्टपणानं आणि कपटानं मारून टाकलं अशा पद्धतीच्या कथाही ज्या आहेत ते सांगितल्या गेल्या. नाटकांमधल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या स्वगतामध्ये या गोष्टी फारच अभिनिवेशानं मांडल्या गेल्या आणि संभाजी महाराजांची ती भूमिका करणारे कलावंत जे आहेत ते त्याच पद्धतीनं काम करत असल्यामुळं छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास बाजूला राहिला आणि त्यांच्या नसलेल्या व्यसनांची चर्चा जी आहे ती सातत्यानं केली गेली. छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या धाडसानं आणि शौर्यानं मरणाला मगरमिठी मारली परंतु आपली तत्व, आपला विचार सोडला नाही, ते पाहता छत्रपती संभाजी महाराज हे धवल चारित्र्याचा महापुरुष होते असं म्हणायला वाव आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या पत्नीला येसुबाई राणी सरकारांना त्यांच्या गैरहजेरीत राज्यकारभाराचे काम करण्याचे अधिकार दिलेले होते. अशा प्रकारचे अधिकार आपल्याला पत्नीला देणारा मराठ्यांच्या इतिहासातला पहिला राजा हे छत्रपती संभाजी महाराज आहेत. छत्रपती संभाजी महाराजांनी येसू राणींचा जो शिक्का केलेला आहे तो शिक्का सखी राज्ञी जयते असा आहे. आपल्या पत्नीला जाहीरपणानं सखी म्हणणारा संभाजीराजांसारखा राजा हा चारित्र्य संपन्न होता, म्हणूनच तो आपल्या पत्नीला उघडपणानं सखी म्हणू शकला, हेही समजावून घेण्याची आवश्यकता आहे.
छत्रपती संभाजीराजांचं कर्तृत्व आणि कार्य समजावून घेण्याची प्रेरणा आणि इच्छा किमान या चित्रपटाचा प्रचंड धुरळा जो आहे तो सगळ्या भारतभर उडाल्यानंतर त्यातून आपल्या मनात निर्माण झाली आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाची चार पानं आपल्याकडून चाळली गेली तरी या राजाबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त केली असं होईल. छत्रपती संभाजी महाराज स्वाभिमानी होते. स्वाभिमानाचा हा स्फुल्लिंग छत्रपती संभाजी महाराजांना कुठं मिळाला, ते कुठून शिकले, असा प्रश्न इतिहासाच्या अभ्यासकांना जो आहे तो औरंगजेबाच्या दरबारातल्या 1689ला पडला. त्यांना सांगावं लागलं, त्यांना सांगण्याची आवश्यकता आहे की छत्रपती संभाजी महाराजांनी स्वाभिमान म्हणजे काय आणि पराक्रम म्हणजे काय हे त्यांच्या घरात पाहिलेलं होतं. संभाजी महाराजांचं वय होतं 9, छत्रपती शिवाजी महाराजांचं वय होतं 36, ठिकाण होतं आग्र्याचा लाल किल्ला, दिवस होता 12 मे 1666. या दिवशी आग्र्याच्या दरबारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा औरंगजेबानं अपमान केल्यानंतर तो दरबार सोडून छत्रपती शिवाजी महाराज हे आग्र्याच्या दरबारातून बाहेर पडले होते. महाराजांनी औरंगजेबाला कुर्निश केलेला नव्हता की जो बादशाचा अधिकार होता. छत्रपती शिवाजी महाराज हे मान वर करून आणि सिंहासनाकडे बघत औरंगजेबाकडे बोललेले होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे शब्द आहेत, जसवंत सिंहाच्या मागच्या रांगेत शिवाजी महाराजांना उभं केलं आणि महाराजांनी रामसिंहाला प्रश्न विचारला होता, रामसिंह हे हमारे से आगे कौन खडा है? रामसिंहानं सांगितलं होतं, आप है महाराजा जसवंत सिंह. शिवाजी महाराज संतापले आणि सांगितलं की अरे, ज्यानं माझ्या सरदारांची पाठ पाहिलेली आहे, सरदारांना पाठ दाखवून जो गेलेला आहे त्याला माझ्या पुढच्या रांगेत उभं केलं जातं, हा काय प्रकार आहे? मला खिलत दिली नाही, माझा सन्मान केला गेला नाही. म्हणून शिवाजी महाराजांनी औरंगजेबाचा दरबार सोडला. दरबारातून बाहेर पडलेल्या शिवाजी महाराजांबरोबर 9 वर्षाचे संभाजीराजे बाहेर पडलेले होते. तिथं आपल्या पित्याचं आक्रांदन, पित्याचा आक्रोश, पित्याचा राग हा संभाजी महाराजांनी 9 वर्षाच्या मुलानं जवळून पाहिलेला होता. शिवाजी महाराजांनी राजा रामसिंहाला बजवून सांगितलं होतं की यापुढे मी औरंगजेबाच्या दरबारात कदापि येणार नाही, वाटेल ते झालं तरी येणार नाही, तुम्ही माझा शिरच्छेद केलात तरी चालेल, पण पुन्हा औरंगजेबाच्या दरबारात मी जाणार नाही, नाही आणि नाही. हा धगधगता ज्वालामुखी 9व्या वर्षी ज्या मुलानं पाहिलेला होता त्या मुलावर स्वाभिमानाचे ते संस्कार जे आहेत ते झालेले होते. ते त्यानं वयाच्या 32व्या वर्षी त्याच्यावर ज्यावेळी प्रसंग आला त्यावेळी त्यानं ते दाखवलेले आहे. संभाजी महाराज हे अतिशय निधड्या छातीचे सेनापती होते, ही गोष्ट त्यांच्या शत्रूंनाही मान्य करावी लागेल. औरंगजेबाचा एक मुलगा होता, त्यानं औरंगजेबाच्या विरुद्ध बंड केलं. अकबर हे त्याचं नाव होतं. मोगलांच्या दरबारातल्या प्रत्येक बादशाचा मुलगा त्याच्या विरुद्ध बंड करायचा. औरंगजेबानं काही वेगळं केलेलं नव्हतं. अशा पद्धतीनं आपल्या बापाविरुद्ध बंड केलेल्या अकबर नावाचा मुलगा जो आहे तो राजस्थानमध्ये गेला. दुर्गादास राठोड नावाचा सरदार त्याच्यासोबत होता. दुर्गादास राठोड आणि अकबर यांच्या सैन्याचा औरंगजेबानं स्वतः राजस्थानामध्ये उतरून त्यांचा दारुण पराभव केला. राजस्थानमधून जीवाच्या भयानं अकबराला आणि दुर्गादास राठोडला पळून जावं लागलं. ते दक्षिणेत आले. दक्षिणेत आदिलशाही होती, कुतुबशाही होती, पोर्तुगीज होते, डच होते, फ्रेंच होते, ब्रिटिश होते. दक्षिणेमध्ये म्हणजे आजच्या कर्नाटकामध्ये आणि आंध्र प्रदेशामध्ये काही हिंदू शासक देखील राज्यकारभार करीत होते. अकबरानं या सगळ्या शासकांकडं आश्रय मागितला की मला आश्रय द्या, माझा बाप माझ्या मागं लागलेला आहे, तो माझ्या मरणावर टपलेला आहे, तो मला मारण्याची शक्यता आहे, मला आश्रय द्या. मी जर दिल्लीचं तख्त जिंकू शकलो आणि माझ्या बापाला त्याच्या पदावरनं पदच्युत करू शकलो तर मी तुम्हाला मोठं बक्षीस देईन, मी तुमच्यासाठी काहीतरी करेन. कोणाचाच अकबरावर विश्वास नव्हता, असं घडणं शक्य नव्हतं. एक निर्वासित म्हणून आलेला अकबर, त्याला आश्रय देणं हे कुणीही पसंत केलं नाही, कारण प्रत्येकाला माहिती होतं की अकबराला आश्रय देणं याचा अर्थ औरंगजेब नावाचं संकट आपल्या अंगावर घेणं हा प्रकार होणार आहे. अशा वेळी हे धाडस कुणी केलं याचा विचार करण्याची गरज आहे. हे धाडस त्यावेळच्या हिंदुस्थानातल्या एकाच लढाऊ योद्ध्यानं केलं, त्याचं नाव छत्रपती संभाजीराजे आहे. छत्रपती संभाजीराजे हे कवी होते. बुधभूषणम नावाचा एक ग्रंथ त्यांच्या नावावर आहे. वृत्तीनं कवी असलेला, स्वभावानं बेदरकार असलेला आणि छत्रपती शिवाजीराजांचा पुत्र असलेला संभाजीराजा नावाचा एक युवक वयाच्या 32व्या वर्षी एक प्रचंड मोठं हौतात्म्य स्वीकारतो आणि हिंदवी स्वराज्याच्या प्रती आपल्या निष्ठा आणि आपला त्याग काय उच्च प्रतीचा आहे हे जर इतिहासाला दाखवून देत असेल तर संभाजीराजांसारखं मरण जगाच्या इतिहासात कोणी पत्करलेलं नाही आणि संभाजीराजांनी इतका मोठा त्याग हिंदवी स्वराज्यासाठी कोणी केलेला नाही असं आज इतिहासाच्या प्रत्येक अभ्यासकाला म्हणणं आवश्यक आणि गरजेचं आहे. अकबराला आश्रय देण्याचं काम संभाजीराजांनी दाखवलं, याचा अर्थ औरंगजेब नावाचं संकट माझ्या स्वराज्यावर आलं तरी ते संकट घेण्याची माझी तयारी आहे असं म्हणणारा हा निधड्या छातीचा मराठ्यांचा छत्रपती होता हे समजावून घेतलं पाहिजे. छत्रपती संभाजीराजांनी राजा रामसिंहाला लिहिलेलं एक पत्र आहे, पत्र उपलब्ध आहे. त्या पत्रामध्ये छत्रपती संभाजी महाराज रामसिंहाला उद्देशून म्हणतात, आम्ही मराठ्यांनी दक्षिणेतून उठाव केला आणि तुम्ही राजपूतांनी उत्तरेतून उठाव केला तर औरंगजेबाला जे आहे ते आग्रा आणि दिल्ली सोडून जावं लागेल, असा उठाव आपण करूया आणि औरंगजेब नावाचं संकट कायमचं संपवूया. छत्रपती संभाजी महाराज जी स्वप्न पाहत होते ती स्वप्न संभाजी महाराजांच्या स्वतःच्या व्यक्तिमत्वाप्रमाणे मोठी होती, भव्य होती. ती स्वप्न संभाजीराजांच्या जीवनामध्ये त्यांच्या वडिलांनी छत्रपती शिवाजीराजांनी निर्माण केलेली होती. एकाच वेळी दक्षिणेमध्ये छत्रपती संभाजीराजांनी पोर्तुगीजांशी लढा दिला, ब्रिटिशांशी लढले, डचांशी लढले, फ्रेंचांशी लढले, मोगलांशी संभाजीराजांनी जे आहे ते निधड्या छातीनं संघर्ष केलेला आहे. 9 वर्षाच्या कालावधीमध्ये मराठ्यांच्या विरुद्ध औरंगजेबाला एकही मोठा विजय मिळवता आलेला नाही. 9 वर्षाचा कालावधी म्हणजे 1681 ते 1689 संभाजी महाराज स्वराज्याची छत्रपती असलेला हा कालावधी आहे. या कालखंडामध्ये औरंगजेबानं दक्षिणेतल्या 2 मुसलमान शाह्या ज्या आहेत त्या पूर्णतः पराभूत केल्या. विजापूरची आदिलशाही आणि गोवळकोंड्याची कुतुबशाही. या शाह्यांना 300 ते 400 वर्षाचा इतिहास होता. 300-400 वर्षाची परंपरा असलेली विजापूरची आदिलशाही वर्ष सव्वा वर्षामध्ये औरंगजेबापुढं नेस्तनाबूत झाली, टिकली नाही. कुतुबशाहीची अवस्था त्यापेक्षा वाईट झाली. अशा वेळी छत्रपती शिवाजीराजांच्या हिंदवी स्वराज्याचं नेतृत्व ज्या संभाजीराजांकडे होतं त्या संभाजीराजांच्या राज्यामध्ये मात्र कुठलाही सामान्य माणूस जो आहे तो संभाजीराजांसाठी, शिवाजीराजांच्या हिंदवी स्वराज्यासाठी लढायला तयार राहिलेला आहे आणि त्यानं निधड्या छातीनं हा संघर्ष केलेला आहे, हे आपल्याला विसरता येणार नाही. एक प्रसंग आहे, छत्रपती संभाजी महाराजांचं एक पत्र आहे. संभाजी महाराजांचा एक सरदार होता, तो औरंगजेबाला फितूर झाला. औरंगजेबाकडं आपला कुटुंब कबिला घेऊन गेला. औरंगजेबाच्या छावणीत होता. तो छावणीत असताना संभाजी महाराजांनी त्याला पत्र लिहिलं. ते पत्र इतिहासात उपलब्ध आहे. त्या पत्रात संभाजी महाराज त्याला उद्देशून म्हणतात, बहुत दिवस झालेत तुम्ही स्वामींचे अन्न खाल्लेत, त्याचे चांगले सार्थक केलेत. जो सरदार औरंगजेबाकडे गेलेला आहे त्याला उद्देशून संभाजी महाराज सांगतायत, बहुत दिवस स्वामींचे अन्न खाल्लेत, त्याचे चांगले सार्थक केलेत. पुढे संभाजी महाराज म्हणतात, मोगल तो 2 दिवसाचे, जन्माची गाठ आमच्याशी आहे हे ध्यानी घ्या. असा सज्जड दम भरल्यानंतर काय घडलं हा प्रसंगही इतिहासाला माहिती आहे. जो सरदार औरंगजेबाच्या छावणीत गेलेला होता त्याच्या मनामध्ये राज्यकर्ता म्हणून संभाजी महाराजांची अशी काही भीती आणि दहशत निर्माण झाली की त्यानं त्याचा कुटुंब कबिलाही औरंगजेबाच्या छावणीत टाकला आणि तो स्वतः औरंगजेबाच्या छावणीतनं पळून जाय ते संभाजी महाराजांसमोर हात बांधून जो तो उभा राहिला. राज्यकर्ता म्हणून आणि प्रशासक म्हणून संभाजी महाराज जे ते या क्षमतेचे होते, या सामर्थ्याचे होते. संभाजी महाराजांना औरंगजेबाने 3 मागण्या केलेल्या होत्या त्यांना देहदंड देण्यापूर्वी. या 3 मागण्या होत्या, तुझा खजिना दे, दुसरी मागणी होती तुझे किल्ले दे, आणि तिसरी मागणी होती छत्रपती संभाजी महाराजांकडे औरंगजेबाची की माझे कोण लोक फितूर झालेले आहेत त्यांची नावं सांग.
या तीनपैकी एकाही प्रश्नाचं उत्तर संभाजी महाराजांनी दिलेलं नाही. प्रश्नाचं उत्तर जाऊ देत, म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं होतं. ज्या लोकांनी आपल्याला मदत केली त्यातल्या कुणाचीही नावं जी आहेत ती संभाजी महाराजांनी औरंगजेबाला सांगितली नाही. हा इतिहास आहे. याचा अर्थ औरंगजेबाकडच्या काही लोकांनी फितुरी केली होती, संभाजी महाराजांना मदत केली होती आणि महाराजांकडूनही काही स्वीकारलं असेल, पण त्या लोकांची नावं शेवटपर्यंत गुप्त ठेवण्याकरता स्वतःचं प्राणार्पण करणारा संभाजी राजा हा दिलदार मित्र होता असं आपण नक्की म्हणू शकतो. शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या हिंदवी स्वराज्याचा खजिना आणि किल्ले औरंगजेबाच्या ताब्यात देणं म्हणजे संपूर्ण हिंदवी स्वराज्य हे औरंगजेबाकडे सुपूर्द करण्याचा प्रकार होता. स्वराज्य रक्षक ही संभाजी महाराजांची ओळख आहे. मी माझं हिंदवी स्वराज्य माझ्या वडिलांची परंपरा म्हणून चालवतो आहे. हे हिंदवी स्वराज्य हे माझं नाही, हे रयतेचं राज्य आहे, ही माझ्या वडिलांची धारणा होती, त्यामुळं मी हे हिंदवी स्वराज्य तुम्हाला देऊ शकत नाही असं छत्रपती संभाजी महाराजांनी औरंगजेबाला नक्कीच ठणकावून सांगितलं असेल आणि त्यासाठी संभाजी महाराजांनी जर प्राणार्पण केलं असेल तर संभाजी राजा हा मराठ्यांच्या इतिहासातला हौतात्म्य पत्करणारा आणि हिंदवी स्वराज्यासाठी सर्वस्व देणारा एक महायोद्धा होता हे आपल्याला मान्य करावं लागतं. मग या महायोद्ध्याच्या जीवनाची चर्चा करत असताना त्याला नसलेल्या व्यसनांची आणि फुटकळ गोष्टींची चर्चा करून या महापुरुषाच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचा आनंद मिळवणाऱ्या विकृत लोकांना काय म्हणावं हा प्रश्न पडतो. आणखी एक गोष्ट इथं सांगितली पाहिजे, छत्रपती संभाजी महाराजांना फितुरीमुळे औरंगजेब कैद करू शकला. औरंगजेबानं संभाजी महाराजांना कैद केलं. ही बातमी रायगडावर येसुराणींना कळाल्यानंतर आमच्या धर्मग्रंथांची पद्धत अशी, आमचा इतिहास असा की पहिला राजा जिवंत असताना नव्या राजाचा मंचकारोहणाचा किंवा राज्याभिषेकाचा विधी करत नाहीत. पहिल्या राजाच्या मृत्यूनंतर नवीन राजाच्या मंचकारोहणाचा किंवा राज्याभिषेकाचा विधी करता येतो असं आमचं धर्मशास्त्र सांगतं. असं असताना छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबानं कैद केली, याचा अर्थ संभाजी महाराज आपल्यासाठी मरण पावले असं जाहीर व्हावं, मोगलांपर्यंत पोचावं म्हणून येसू राणींनी नजरकैदेत असलेल्या संभाजी महाराजांचे धाकटे भाऊ असलेल्या रामराजांची सुटका केली, आपल्या मुलाचा अधिकार बाजूला ठेवला आणि रामराजांचा मंचकारोहणाचा विधी जो आहे तो जाहीरपणानं रायगडावर घेतला आणि जाहीर केलं की मराठ्यांचं राज्य हे आजही अस्तित्वात आहे. मराठ्यांनी त्यांचा नवा राजा रामराजा निवडलेला आहे आणि रामराजे हे आता हिंदवी स्वराज्याचे नवे राजे आहेत. संभाजी महाराज आमच्यासाठी मरण पावले असं आपल्या कृतीतून जाहीर करणाऱ्या येसू राणी यांचा त्याग देखील छत्रपती संभाजीराजांनी इतकाच मोठा आहे. असा त्याग करणाऱ्या आणि त्यागातून हिंदवी स्वराज्याचं रक्षण करणाऱ्या संभाजीराजांच्या पत्नी या हिंदवी स्वराज्यासाठी कायम आदर्श आहेत, हिंदवी स्वराज्यासाठी भूषणावह आहेत. छत्रपती संभाजीराजांच्या इतिहासाची पानं वाचत असताना अनेक विहंगम गोष्टी लक्षात येतात. संभाजीराजांचे आणि त्यांच्या आजी जिजाऊ साहेबांचे अत्यंत प्रेमळ संबंध हे कधीतरी लक्षात येतात. छत्रपती संभाजी महाराजांचं सर्वसामान्य सैनिकांवर असणारं प्रेम हेही लक्षात घेण्यासारखं आहे. येसाजी कंक यांचा मुलगा कोंडाजी कंक हा फोंड्याच्या लढाईत मरण पावला. येसाजी कंक हे शिवाजी महाराजांचे सहकारी होते. प्रतापगडावर अफजल खानाला राजे भेटायला गेले त्यावेळेच्या 10 अंगरक्षकामध्ये एक येसाजी कंक होते. येसाजी कंकांना भेटायला गेलेल्या शंभूराजांनी येसाजी कंकांचं सांत्वन कसं केलेलं आहे त्याची काही उदाहरणं जी आहेत ती लिखित स्वरूपात आढळतात. येसाजी कंकांना उद्देशून संभाजीराजांनी सांगितलेलं आहे, काका गेला तो कोंडाजी समजू नका, गेला तो संभाजी गेला, मी तुमचा मुलगा कोंडाजी होऊन या पुढचं माझं आयुष्य जगणार आहे. असं स्वराज्याचा छत्रपती असलेल्या संभाजी महाराजांनी येसाजी कंकांना सांगून त्यांची समजूत घातलेली आहे. आपल्या मुलाचं शव घरी अंत्यसंस्काराला पाठवून फोंड्याचा किल्ला जिंकण्यासाठी येसाजी कंक रणभूमी न सोडता तिथं लढत राहिलेले आहेत. इतकं विजिगीषू नेतृत्व जे आहे ते संभाजी महाराजांनी मराठ्यांना दिलेलं आहे. संभाजी महाराजांचं हे नेतृत्व, हे कर्तृत्व आपण समजावून घेण्याची इच्छा या निमित्तानं आपल्या मनात ठेवावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे.